नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सुजाता पेरूर, कर्नाटका, बंगलोरमध्ये राहते. गुरुवारच्या पवित्र दिवशी आरोग्य दीक्षा प्रक्रियेत मला आलेला अद्भुत अनुभव मी सांगत आहे. प्रक्रिया चालू झाली आणि माझ्या डोक्यात मला शक्तिशाली कंपन जाणवायला सुरुवात झाली, विशेषतः माझ्या परायटल लोब्जमध्ये. जणू काही Sri Paramjyothi Bhagavati भगवान प्रत्यक्षात माझ्या मेंदूला स्पर्श करत हीलिंग करत होते. आधी एकेकाळी मला भावनिकदृष्ट्या खूप निराश वाटत होते, पण त्या पवित्र क्षणी Sri Paramjyothi Bhagavati भगवान त्यांच्या दिव्य प्रेम व काळजीने माझ्यावर काम करत होते हे मला मूर्तपणे समजले. काही क्षणातच माझ्या हृदयातील जडपणा विरघळायला सुरुवात झाली. दीक्षेनंतर फक्त दहा मिनिटातच अविश्वसनीयरित्या माझे हृदय हलके झालेले मला जाणवले. जणू खूप काळ वाहिलेले ओझे अचानक उचलले गेले होते. माझ्या पूर्ण अस्तित्वातच शांती व आनंदाची भावना दुथडी भरून वाहत होती. माझ्या आत इतक्या शक्तिशाली रूपात प्रवाहित होणारा ईश्वरी अनुग्रह बघून मी आश्चर्यात बुडून गेले होते. कृतज्ञता भावनेने मी भारावून गेले होते. माझ्यासोबत सतत असण्यासाठी, माझ्या प्रार्थना ऐकून मुळापासून माझे आयुष्य बदलण्यासाठी, शांतपणे त्यावर काम करण्यासाठी खूप धन्यवाद प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवान. तुमच्या दिव्यचरणी कोटी कोटी प्रणाम Sri Paramjyothi Bhagavati भगवान.